शेतीमधून फिरायला मस्त मजा येते, एकदम हिरवगार असतं असं एकदम आजूबाजूला. जवळजवळ आता तिसऱ्या जमिनीमध्ये पोचलोय आता आम्ही. आणि समोर बघताय तुम्ही जे साड्या वगैरे लावलेल्या आहेत जुन्या, त्याच्यामध्ये मिरच्या पेरलेल्या आहेत. आपल्याला अशा तीन प्रकारच्या भाज्या भेटलेल्या आहेत. मंडळी, संध्याकाळचे वाजलेत पाच आणि आम्ही आहे ना आता चाललोय आमच्या रानामध्ये शेतीवाडी बघायला. तर आई पण आता येते. तर या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे शेती आणि तिकडून भाजी पण घेऊन येणार आहोत रानातली. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. इथे आहे ना आपलं खलं आहे भाजीसाठी आणि बघताय हळदीची पानं पण तयार झाले मस्त. हे बघा, ह्याच्या पातोळ्या पण मस्त होतात. आणि या साईडला पण अशी भाजी तयार केलेली आहे, याला वलय बोलतात. तर ही अशी तयार केलेली आहे. याच्यामध्ये रताळी पण आहेत आणि अशा भाज्या पण आहेत इकडे. हे बघा वेगवेगळ्या प्रकारच्या. हे पूर्ण असं आमचं खला आहे इकडे, सार्वजनिक खला आहे. इकडे कारली पण आहे, कारलीची पण आहे ना वेल तयार झालं आहे. अजून आहे ना लागलेत नाही, काही दिवसांनी लागायला सुरुवात होईल. जशी ताप पडेल ना तशी लागायला सुरुवात होईल. हे कलम आहे आपलं, लागलं की जबरदस्त लागतं कलम आहे मस्त. चला आता आपण जाऊया आपल्या रानामध्ये. जवळजवळ पोचलो आहे आमच्या शेताच्या इथे. त्याच्या अगोदर आहे ना इथे टाकला आहे ना, आम्ही चेक करतोय भेटतोय का चांगला असा. हे बघा, ह्या रानभाज्या आहेत. हा कुठे कुठे असा आहे ना टाकला शोधत चाललोय. ही टाकल्याची भाजी आहे ना, हे बघा, हे खूप औषधी असते. हे अशा आहे ना काढायच्या असतात. हे बघा, असे आहे ना टाकल्याची भाजी कुटायला घेतली आता. खालच्या साईडला बघता ही संपूर्ण आहे ना आपली भात शेती आहे. हे बघा, पुढपर्यंत आहे भात शेती. तर आता आम्ही पुढे चाललोय. हे समोर बघताय नाचणी आहे, इकडे नाचणी लावलेलं आहे या वर्षी.
लावले.
हा, ते वरती बघताय ना वरून तिथपासून तर इथपर्यंत आहे ना अशी नाचणी लावलं यंदा. हे बघा, अजून रोपं आहेत ना, पाहिजे तशी तयार नाही झाले आहे, थोड्या दिवसांनी आहे ना होतील. बघा मस्त अशी गुबगुबीत शेती तयार झाली आपली. बघा छान वाटते ना. रोपं बघा कसले आहे ती. हा आवा आहे, हा बघा अजून तयार होणार मस्त.
हिरवगार आहे एकदम, भारी वाटतं अशी शेती बघायला. स्वतःची शेती असली ना आपली, मस्त मजा येते फिरायला. शेतीच्या आजूबाजूला छान असं वातावरण असतं. ते तिकडे कातळाच्या साईडला बघताय ना इकडे समोर, तिकडं सर्व कलमं आहेत. आणि या साईडला बघताय काजूची झाड आहेत संपूर्ण, हे बघा. त्याच्यामध्ये पण आहे ना लावणी केलेली आहे. तर मंडळी तुम्ही पाहिलं एका ठिकाणाची शेती आमची संपूर्ण, तिकडून तुम्हाला दाखवत आलो. तर आता चाललोय मी दुसऱ्या ठिकाणी, तर तुम्हाला त्या साईडची पण शेती दाखवतो. चला बघा, लांबपर्यंत आहे ना तुम्हाला शेती शेती दिसेल इकडे, भात शेती. हे बघा त्या टोकांपासून तर इकडच्या टोकापर्यंत आहे ना आमच्या गावातल्या लोकांची शेती आहे संपूर्ण. भारी आहे ना. आणि ह्या ठिकाणाला मैदान बोलतात, कारण ते मैदानासारखं आहे ना, त्यामुळे या ठिकाणाला मैदान असं नाव पडलं आहे. आता जवळजवळ आपल्या शेतीची इथं आलो आहे, दाखवतो तुम्हाला मी. हे बघा मंडळी, इथून आहे ना आपली शेती स्टार्ट झाली दुसऱ्या ठिकाणची. हे भात शेतीच आहे संपूर्ण बहुतेक. कसं आहे, आपण जेव्हा शेती लावतो, लावल्यानंतर पण आहे ना खूप मेहनत असते त्याच्या पाठीमागे. दर चार दिवसाने आहे ना फेरी मारावी लागते, त्याला बघावी लागते की आपली कितपत शेती तयार झाली आहे. तर त्यासाठी आहे ना अशी फेरी मारत मारत आम्ही आता तिसऱ्या ठिकाणी चाललो आहे. इकडे समोर बघताय ते बाबा आहेत ना, शेतीचं काम करतात आपल्या, बेन्नी वगैरे करतात आहे. होय होय होय, बरं आहे.
अरे आमची संजीरंगी काय करते आहे?
हां <laughs> इकडे बघताय बेन्नीसाठी आले होते होय ना, बेन्नी करायला आला होतात ना तुम्ही.
नाचून दाखवणारी काय करते? हो. हो मग.
तर आता बेन्नी करून झाले आणि आता दिवसाची बसले आता, संध्याकाळ झाले आता.
बसले.
तर शेती लावल्यानंतर पण आहे ना असे कामं असतात आपल्या शेतामध्ये आहे ना, फिरावं लागतं कुठे बेन्नी वगैरे करायला, कुठे काही गवत वगैरे आलं असलं ना तर ते काढायला येतात इकडे. हे बघा या साईडला आहे ना त्यांची शेती इकडे समोर.
सुद्धा नाही करू आता आलो.
जवळजवळ आता तिसऱ्या जमिनीमध्ये पोचलोय आता आम्ही. आणि समोर बघताय तुम्ही जे साड्या वगैरे लावलेल्या आहेत जुन्या, त्याच्यामध्ये मिरच्या पेरलेल्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या पण आहेत. दाखवतो तुम्हाला मी, चला. तर मंडळी तुम्ही पाठीमागे बघताय माझ्या, ही संपूर्ण अशी मिरचीची लागवड केलेली आहे. हे बघा, याच्यामध्ये आहे ना मोहरी पण पेरलेली आहे आणि मध्ये मध्ये कुठे अशा भाज्या पण आहेत. तर तुम्हाला मी दाखवतो संपूर्ण डिटेल. तर याच्यामध्ये लागवड केलेली आहे. इकडे मिरच्याची रोपं पण आहेत, अजून मिरच्या वगैरे तयार झाल्यात नाही, थोड्या मोठ्या झाल्यानंतर लागायला सुरुवात होईल. मखमली पण आहेत.
आणि तिकडे बघताय आई पण आहे ना आता चेक करायला गेले सर्व भाज्या वगैरे. आणि ज्या भाज्या तयार झाल्या आहेत त्या काढते आता. ही जी भाजी काढते ना ती मोहरीची भाजी आहे, जी आपण फोडणीमध्ये तडका मारतो तर त्या मोहरीची भाजी पण मस्त छान होते. तर मंडळी तुम्ही समोर बघता आईने आहे ना खूप अशी भाजी कुटून घेऊन आले आहे. ही मोहरीची भाजी आहे. तर आता पिशवीमध्ये आता घालतो आतमध्ये. हे बघा, चेक करूया आपल्या ह्या वर्षीच्या काजू लावलेल्या त्या कशा झाल्या बघूया. तीन काजू लावलेले आहेत, एक दोन तीन. आणि तिकडे वरच्या साईडला फणस आहे. मस्त असं तयार झालेलं रोप फणसाचं, भारी वाटतं. तर तुम्ही बघताय पाठीमागे माझ्या खूप सारे अशी भांडे आहेत भरलेली, कारण हे उन्हाळ्यामध्ये व्यवस्था करून ठेवतो आपल्या काजूच्या रोपांसाठी. स्टॉक करून असा ठेवला ना पाण्याचा की आपल्याला उन्हाळ्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नाही. कारण इथून आहे ना आमचं घर खूप लांब आहे, त्यामुळे आहे ना असा स्टॉक आहे ना पावसाळ्याचा भरून ठेवावा लागतो. अजून थोडीशी आहे ना भांडे आम्ही ॲड करू याच्यामध्ये. आणि या साईडला बघताय तुम्ही मंडळी आपल्या जी रोपं लावलेली होती ह्या वर्षी आहे ना हे काजूचं रोप लावलेलं होतं. आणि समोर बघताय तुम्ही आपल्या दोन वर्ष लागवड केलेलं काजूचं रोप आहे, मस्त झालं. ह्याची काजूची लागवड झाल्यानंतर जोपासना करणं खूप महत्त्वाचे असते. हे मध्ये मध्ये जे लागवड केलेले आहे हे तिळाची लागवड केलेली आहे, जो लांबडा तिल असतो आणि याचा तेल पण तयार करतात. हे बघा, हे मस्त काजू तयार झालं आहे, छान. संपूर्ण आहे ना ह्या प्लॉटला तिळाची लागवड केलेली आहे, जो लांबडा तिल असतो तो. मंडळी आपल्याला अशा तीन प्रकारच्या भाज्या भेटलेल्या आहेत. ह्या साईडला बघताय टाकल्याची भाजी आहे, ही मोहरीची भाजी आहे आणि इकडे आलूची पानं आहेत. याची आलूवडी पण होते आणि मस्त भाजी तयार पण होते. तर आम्हाला तीन प्रकारच्या भाज्या भेटलेल्या आहेत. तर मंडळी हा व्हिडिओ इथेच थांबवतो. तर आजचा व्हिडिओ हा कसा वाटला तर नक्की कमेंट्स करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत बाय बाय.